महायुतीमधल्या मित्रपक्षांमध्ये बेबनाव आहे का? नाराजीचं कारण नेमकं काय आहे? सत्तेत असूनही आमदारांचा निधी कोण रोखतंय? या आणि अशा अनेक प्रश्नांवरती चर्चेसाठी झिरो आवरमध्ये आज आपण आमंत्रित केलेलं आहे शिवसेनेचे आमदार दिलीप लांडे स्वतः आपल्यासोबत असतील. दिलीपजी, झिरो आवरमध्ये आपलं स्वागत आहे. दिलीपजी, आजची नाराजी आपण उघडपणे व्यक्त केलेली आहे. पेपर फाडणे इतपत नेमकं असं काय झालं की बेबनावाचं नेमकं कारण काय की तुम्ही थेटपणे अशा प्रकारे रिॲक्ट झालात?
गेले 4 वर्ष या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये प्रशासनाला महाराष्ट्र शासनाच्या ज्या जागा आहेत, महाराष्ट्र शासनाचे जे राखीव भूखंड आहेत, या भूखंडावरती नामफलक लावणे, ही जागा शासनाची आहे, अतिक्रमण केल्यास याच्यावर कारवाई केली जाईल अशा पद्धतीचा छोटासा बोर्ड लावणे किंवा त्या भूखंडाला संरक्षण भिंत बांधणे, कुंपण भिंत बांधून घेणे, एवढे क्षुल्लक प्रश्न गेले 4 वर्ष या सभागृहामध्ये या समितीच्या प्रशासनासमोर मांडून सुद्धा प्रशासनाला जाग येत नाहीये.
हम्म हम्म हम्म
या भूखंडावरती अनेक झोपड्या होत आहेत, अनेक भूमाफिया लोक त्या ठिकाणी झोपड्या बांधतायत आणि अशा पद्धतीने शासनाचा भूखंड हा कुठंतरी जनतेच्या सुविधासाठी असणारा भूखंड त्या ठिकाणी झोपडपट्टीचे जे भूमाफिया आहेत हे ते हडपले जाते आणि मग त्या काही दिवसांनी मग आपण त्याच्यावरती SRA आणणार.
हम्म
मग याच्यातून मला असं वाटतंय की या भूमाफियांना साथ देणं, त्या ठिकाणी झोपड्या तयार करण्यासाठी त्यांना सहकार्य करणं आणि नंतर त्या ठिकाणी SRAच्या माध्यमातून त्यांना घरं देणं ही शासनाची लूट आहे आणि याच्यामध्ये अधिकाऱ्यांचा कुठंतरी सहकार्य वाटतंय.
हम्म कोण कोण साथ देतंय, कोण लूट करताना दिसतंय?
माझी माफक मागणी एवढीच होती की फक्त त्या भूखंडावरती नामफलक लावून, माझा हा प्रशासनावरती आरोप आहे.
मित्रपक्षांवरती आरोप आहे तुमचा? बर.
प्रशासनामध्ये निधी असताना सुद्धा त्या ठिकाणी बोर्ड लावलं, साधा बोर्ड लावायला फंड नाहीये. तुमच्याकडे जर निधी नसेल बोर्ड लावण्यासाठी तर लोकांकडून वर्गणी जमा करा आणि तुमच्याकडे निधी नाही मग तुम्ही लोकप्रतिनिधींना जनतेच्या पैशातून काजू बदामचा नाश्ता का देता? कशासाठी पाहिजे हे? तोंड बंद करण्यासाठी?
नाही, म्हणजे प्रशासनावरती वचक ठेवण्यामध्ये मंगल प्रभात लोढा एक पालकमंत्री म्हणून कमी पडले का?
मी कार्यकर्ता आहे, माझं तोंड कोण बंद करू शकत नाहीये. प्रशासनावरती मंत्र्यांची वचक असली पाहिजे आणि प्रशासनाने मंत्र्यांनी दिलेल्या सूचनाचं पालन सुद्धा केलं पाहिजे.
हम्म हम्म
आज आपण पाहतोय मुंबईमध्ये, मुंबई शहरात असो या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आदरणीय मुख्यमंत्री रोज हात जोडून सांगतात जिल्हाधिकाऱ्यांना की हे लोकांच्या घरापर्यंत पोहोचली पाहिजे.
हम्म
अशा पद्धतीने प्रशासनाने सुद्धा त्या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे. आणि म्हणून कुठंतरी 4 वर्षात हे काम झालं नव्हतं, फक्त कागदावरती निधी होता, तो निधी दिला जात नव्हता. म्हणून त्या ठिकाणी त्या काजू बदाम खाण्यापेक्षा लोकांच्या भावना व्यक्त करणं हे महत्त्वाचं होतं, म्हणून त्या ठिकाणी लोकांच्या भावना मी व्यक्त केल्या.
बरं, निधी रोखला जातोय असाही थेट तुमचा रोख असल्याचं पाहायला मिळालेलं होतं. निधी वाटप करताना आमदारांमध्ये कुठेतरी दुजाभाव केला जातो असंही तुम्हाला म्हणायचंय का?
नाही नाही नाही, निधी त्या कागदावरती आहे ना, निधी मंजूर आहे, सर्व प्रशासनाने तो वापरला पाहिजे, कागदावरती ठेवून नाही जमणार. लोकांच्या हितासाठी निर्णय घेतलेले आहेत, पालकमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असतील, यांनी लोकांच्या हिताचे निर्णय घेतलेले आहेत. त्या निर्णयाची अंमलबजावणीचं करण्याचं काम हे प्रशासनाचं आहे. आणि प्रशासनाचे अधिकारी अजून जर जागे होत नसतील, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री असताना जर प्रशासन असं करत असेल तर एक दिवस मुख्यमंत्री त्यांची कार्यपद्धती त्यांना दाखवून देतील.
बरं, ही मीटिंग सुरू असताना नवाब मलिक आणि तुम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी बाहेर पडताना दिसता, बाहेर जाऊन एकमेकांमध्ये चर्चा होते, दोघांचंही एक मत आहे का या संपूर्ण प्रकरणावरती किंवा तुम्ही घेतलेल्या आक्षेपावरती?
तर मी घेतल्या त्या मी जी वस्तुस्थिती मांडली,
बर,
वस्तुस्थिती होती ती, नुसता आरोप नव्हता, वस्तुस्थिती होती. या वस्तुस्थितीला धरून नवाब मलिक, नवाबभाईंनी पण बरेचसे प्रश्न मांडले. त्याचबरोबर भाजपाचे आमदार आदरणीय प्रवीण दरेकर यांनी त्याच्यावरती सांगितलं की दिलीप लांडेंनी मांडलेले मुद्दे, त्यांचा जो रोष आहे तो वस्तुस्थिती आहे. प्रशासन अजून जागा होत नाहीये, प्रशासनाची जिम्मेदारी प्रशासन पार पाडत नाहीये, अशा पद्धतीने प्रवीण दरेकर सुद्धा बोलले.
बरं, नक्कीच या संदर्भातली तक्रार आपण थेटपणे मुख्यमंत्र्यांना करणार आहात का, आणि केलीत तर त्यांच्याकडनं कुठल्या कारवाईची अपेक्षा करताय?
मला कारवाई नको आहे, मला लोकांची कामं झालेली पाहिजेत. मला कुठल्या अधिकाऱ्यावरती, कुठल्या मंत्र्याला विचारण्याची गरज नाहीये. मला फक्त आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने या मुंबई शहरातील माझ्या विभागातील लोकहिताची जी कामं आहेत, लोकांना अपेक्षित असणारी कामं आहेत, ज्या नागरिक सुविधा आहेत, ज्या गेले 20 वर्ष लोकांना मिळाल्या नव्हत्या, त्या माझ्या कालावधीमध्ये लोकांना मिळाल्या पाहिजेत, ही माझी अपेक्षा आहे.
बरं, लोकांची कामं व्हावेत हा तुमचा आग्रह आहे. पाहूयात येत्या काळामध्ये नेमकं काय होताना दिसतंय ते. धन्यवाद झिरो आवरमध्ये तुम्ही आमच्याबरोबर केलेल्या या चर्चेसाठी.